नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज अकरा एप्रिल आणि अकरा एप्रिलच्या आपण पाहतो दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण मित्रांनो सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. ठीक आहे, आपण सुरू करतोय. आजचा दिवस आहे राष्ट्रीय सुरक्षा मातृत्व दिवस म्हणून आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. कालचा प्रश्न होता, भारताचा पहिला nuclear submarine base I N S Varsha कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर उत्तर होतं रामबिली, आंध्र प्रदेश येथे स्थापन करण्यात येणार आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, दीदी रतन मोहिनी ब्रह्मकुमारी लीडर टिंबटिंब वर्षी निधन झाले आहेत, तर वयाच्या शंभरा वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. शताब्दी वर्षाच्या आध्यात्मिक नेत्या आणि ब्रह्मकुमारीच्या दुसऱ्या प्रमुख दादी रतन, लक्षात ठेवा दादी आहे, रतन मोहिनी यांचे आठ एप्रिल पंचवीस रोजी अहमदाबाद येथे निधन झाले. दोन हजार एकवीस पासून मुख्य प्रशासक होत्या. सहा मध्ये एकतीस हजार किलोमीटरच्या तीर्थक्षेत्रासह त्यांच्या जागतिक आध्यात्मिक संपर्कासाठी त्या प्रसिद्ध होत्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पीएम नरेंद्र मोदी यांच्यासह राष्ट्रीय नेत्यांनी शोक व्यक्त केला. ठीक आहे, बघा ब्रह्मकुमारी लीडर किती शंभर वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. दुसरा प्रश्न, नऊ मे रोजी होणाऱ्या विजय दिन परेडसाठी कोणत्या देशाच्या राष्ट्र अध्यक्षांनी नरेंद्रजी नरेंद्रजी मोदीजी नरेंद्र मोदीजींना आमंत्रित केले आहे? तर ते रशियाच्या राष्ट्र अध्यक्षांनी मोदीजींना काय केले मित्रांनो, आमंत्रित केलेले आहे. दुसऱ्या महायुद्धात जर्मनीवरील विजयाच्या ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त नऊ मे रोजी होणाऱ्या समारंभात सहभागी होण्यासाठी रशियाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आमंत्रित केले आहे. मॉस्कोने आमंत्रण पाठवले आहे. सध्या भेटीचे नियोजन केले जात आहे. रशियाचे उपराष्ट्र परराष्ट्र मंत्री आंद्रे रुडेन्को यांनी रशियन वृत्तसंस्था टासद्वारे निमंत्रणाची पुष्टी केली आहे. ठीक आहे, ओके. प्रश्न तिसरा मित्रांनो, चर्चेत असलेली डोक डोकरा कला प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं या ऑप्शनचा पाहायला गेलं छत्तीसगड राज्याशी संबंधित आहे. थोडं आपण डिटेल पाहूया का फेमस आहे. अलीकडे थायलंड दौऱ्यावर असताना पीएम मोदींनी थायलंडच्या डो डोरका आर्टची बनलेली मोर बोट भेट दिली होती आणि म्हणून ही कला प्रसिद्ध झाली. ही कला ढोलकरा दामर जमातीने बनवलेली आहे, जी छत्तीसगड, पश्चिम बंगाल, ओडिशा आणि झारखंडमधील पारंपरिक धातू कलाकार आहेत. डोकरा कलेचा उगम सिंधू संस्कृतीतून झाला असे मानले जाते, कारण डोकरा कलामध्ये लॉस्ट वॅक्स कास्टिंग तंत्र वापरले जाते आणि मोहनजोदरोची डान्सिंग गर्ल या तंत्राचा वापर करून तयार करण्यात आली होती. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. थायलंड दौरा असताना जे डोरका आर्टची बनलेली मोर बोट दिली त्यामुळे हे फेमस झालं आणि छत्तीसगड सोबत पश्चिम बंगाल, ओडिशा, झारखंडमध्ये पारंपरिक धातू कलाकार आहेत, लक्षात ठेवा.
चौथा प्रश्न, अमेरिकेला निर्यात करणाऱ्या देशामध्ये प्रथम क्रमांक कोणत्या देशाचा लागतो? तर प्रथम क्रमांक लक्षात ठेवा मेक्सिकोचा लागतो, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि भारताचा अमेरिकेला निर्यातीमध्ये नववा क्रमांक लागतो, लक्षात ठेवा नाईन्थ नंबर लागतो, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे. अलीकडे M M Krishna memorial open tennis स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर उत्तर आहे ऑलिव्हर क्रॉफर्ड यांनी जिंकलेले आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, पेयजल आणि स्वच्छता विभाग डी डी डब्ल्यू एस द्वारे अलीकडेच पोषण पंधरवडा दोन हजार पंचवीस थीम काय आहे? पंचवीसची थीम काय आहे? शुद्ध पाणी स्वच्छतेसह निरोगी बालपण हे त्याची थीम आहे. शुद्ध पाणी स्वच्छतेसह निरोगी बालपण जलशक्ती मंत्रालयाच्या अंतर्गत पेयजल आणि स्वच्छता विभाग आठ एप्रिल ते तेवीस एप्रिल पंचवीस दरम्यान कालावधीत पोषण पंधरवड्याचा सातव्या आवृत्तीत सक्रियपणे सहभागी होत आहे. हा उपक्रम महिला बाल विकास मंत्रालयाचा सक्षम अंगणवाडी योजनेशी सुसंगत आहे. या मोहिमेची थीम आता आपण पाहिली, शुद्ध पाणी स्वच्छतेसह निरोगी बालपण. ठीक आहे, ओके. सातवा प्रश्न पाहतोय आपण, नुकतेच निधन झालेले राम सहाय्य पांडे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ते लोकनृत्याशी संबंधित आहे. नुकतेच प्रसिद्ध लोकनर्तक राम सहाय्य पांडे यांचे वयाच्या बावन्न ब्याण्णव वर्षी निधन झाले. राम सहाय्य पांडे हे राय लोकनृत्यासाठी प्रसिद्ध होते, जे मध्य प्रदेशातील लोकनृत्य आहेत. बावीस मे त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आठवा प्रश्न, जम्मू काश्मीर लडाख उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती यांची शिफारस केली आहे, तर त्यांचं उत्तर आहे अरुण पल्ली. न्यायमूर्ती अरुण पल्ली यांची शिफारस केली आहे. जम्मू काश्मीर लडाख उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने न्यायमूर्ती अरुण पल्ली यांची शिफारस केली आहे. सध्या पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून ते काम पाहणारे न्यायमूर्ती पल्ली यांची कारकीर्द प्रतिष्ठित आहे, ज्यामध्ये अतिरिक्त महाधिवक्ता, वरिष्ठ वकील म्हणून भूमिकेचा समावेश आहे. ते हरियाणा राज्य कायदेशीर सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, कोणते राज्य सरकार अलीकडे नववी आणि दहावीच्या वर्गात त्रिभाषा सत्र लागू करणार आहे? लक्षात ठेवा, त्रिभाषा सत्र लागू करणारे कोणते राज्य आहे असं आपल्याला विचारलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ते राज्य आहे हरियाणा. हरियाणाची राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री नायब सिंग सैनी आणि राज्यपाल बंडारू दत्तात्रय हे त्याचे राज्यपाल आहेत. ठीक आहे. दहावा प्रश्न पाहतोय, अलीकडे टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा करणारा पहिला भारतीय क्रिकेटपटू कोण बनला आहे? तर उत्तर आहे विराट कोहली बनलेले आहेत. विराट कोहली सात एप्रिल पंचवीस रोजी मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या I P L पंचवीसच्या सामन्यात रॉयल चॅलेंजर बंगलोर आणि मुंबई इंडियन्स यांच्या सामन्यातील टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा पूर्ण करून ऐतिहासिक कामगिरी केली. या आकड्याला स्पर्श करणारा तो पहिला भारतीय क्रिकेटपटू ठरलेला आहे, लक्षात ठेवा. ओके.
पुढं अकरावा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण, लक्षात ठेवा. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणता देशात कोणते राज्य अव्वल आहे? मित्रांनो आपल्याला माहित असणं आवश्यक आहे कोणते राज्य अव्वल आहे. थोडंसं खाली पाहायला गेलं, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेत महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्हा देशात अव्वल आहे. जिल्ह्यानुसार पाहायला गेलं तर लक्षात ठेवा संभाजीनगर जिल्हा देशात अव्वल आहे आणि राज्यानुसार पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्य अव्वल स्थानी पोहोचलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. बारावा प्रश्न, कोणत्या केंद्रीय मंत्र्याने कर्नाटक राज्यातील कारवार नौदल तळावरून सागर जहाजाला हिरवा झेंडा झेंडा दिलेला दाखवला आहे? ठीक आहे, तो उत्तर आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. कारवारतून पाहायला गेलं नौदल तळावरून तर राजनाथ सिंह यांनी दाखवलेला आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढं तेरावा, एकशे पन्नासवी आंतरसंसदीय संघ महासभेचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? ठीक आहे, पाहायला गेलं तर उझबेकिस्तानमध्ये करण्यात आलेले आहे. मित्रांनो थोडंसं मी ते दोन मिनिटं बोलतो. आपण जर करंट अफेअर पाहायला गेलो, रोजचे वीस प्रश्न मी टाकतो, दहा प्रश्न पॉईंटनुसार असतात आणि दहा प्रश्न काही प्रश्न असतात सिंगल लाईनचे. तर मित्रांनो काही प्रश्न रिपीट सुद्धा होतात, जेणेकरून मला काही पॉईंट्स राहिले की बाबा मला ह्याच्याबद्दल सांगावंसं वाटतं, जेणेकरून पेपरला येण्याची दाट शक्यता असते. तर असे प्रश्न मी कव्हर करण्याचा मी प्लॅन करत असतो मित्रांनो, आणि तो प्लॅन परिपूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतो. आणि रोजचे वीस प्रश्न जे महत्वाचे आहेत तेच पार्ट मी घेत असतो मित्रांनो. एक्स्ट्रा नॉलेज एक्स्ट्रा पार्ट मी घेत नाही. हा, वाटलं एखादा पॉईंट खूप महत्वाचा आहे तर एक्स्ट्रा नॉलेज सुद्धा सांगून जातो मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला थोडंसं माहीत असं म्हणून जसं घेत असतो मित्रांनो, मध्ये काही गोष्टी बोलत असतो मित्रांनो. सर्व स्पर्धा परीक्षांना, मग पोलीस भरती असू दे, एम पी एस सी असू दे, सर्व परीक्षांना करंट अफेअर असतंच मित्रांनो. बघा सर्व प्रकारचे भरतींना, सर्व एक्झामना, मध्ये रेल्वे असेल, कोणतीही एक्झाम असू दे, त्यासाठी करंट अफेअर खूप महत्त्वाचं असतं. आणि मी सगळे पार्ट घेतो, स्टेट लेवल, नॅशनल लेवल आणि इंटरनॅशनल लेवल. ओके, चौदा प्रश्न पाहतोय आपण मित्रांनो. अलीकडे ओमान इंडिया जॉईंट इन्व्हेस्टमेंट फंडचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मित्र हो, त्याचं उत्तर आहे सी सतीश यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पंधरावा प्रश्न, बातमी दिसणारा पार्वती दोन जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? पार्वती लक्षात ठेवा हिमाचल प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे, ओके. पुढं सोळावा प्रश्न, one state one R R B ची घोषणा कोणत्या मंत्रालयाने सध्या केलेली आहे? तर लक्षात ठेवा, थोडं इथं चुकलंय मित्रांनो, ऍक्च्युली इथं जरा चूक झाली, इथं इथं पाहिजे वित्त, ऑप्शन नंबर दोन आहे उत्तर, लक्षात ठेवा वित्त मंत्रालय. की कोणतं मंत्रालय? वित्त मंत्रालय, लक्षात ठेवा. वित्त मंत्रालयाने घोषणा केली आहे one state one R R B. ठीक आहे, ओके. पुढे सतरावा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन पाहतो सतरावा. भारतीय रिझर्व्ह बँकेने अलीकडे तीन दिवसीय द्विमासिक चलनविषयक धोरण आढावा बैठक कुठे सुरू केली आहे? तर ती मुंबईमध्ये सुरू केली आहे. ठीक आहे. आरबीआयची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, मुख्यालय मुंबई, म्हणून बैठक इथंच घेतलेली आहे, लक्षात ठेवा. आणि सव्वीसावे गव्हर्नर सध्या लक्षात ठेवा मल्होत्रा आहेत. अठरावा प्रश्न, आशिया बॅडमिंटन स्पर्धा पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? तर ती चीनमध्ये आयोजित करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन एकोणीसावा घेतोय. चंद्राच्या दक्षिण ध्रुवाच्या पहिल्या तपशिलावर भूगर्भीय नकाशा कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी बनवलेला आहे? तर तो आहे भारताच्या शास्त्रज्ञांनी बनवलेला आहे. विसावा प्रश्न, विश्व भालाफेक स्पर्धा पंचवीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ती हरियाणामध्ये होणार आहे. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी महत्वाचा, खालीलपैकी नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे राजीव गौबा, राजीव संजय, श्रीनाथ व्यंकटेश, सुधीर पाटील. मित्रांनो, उत्तर चुकू दे बरोबर असू दे, उत्तर कमेंट देत जावा जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होतो. ठीक आहे. आणि सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आणि आपण आज आपण इथेच थांबू, उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.